नमस्कार, जनता न्यूजमध्ये स्वागत आहे. तुम्ही पाहताय जनता न्यूज, आवाज जनतेचा. वाशिम जिल्ह्यातील मंगरूळपीर पंचायत समिती अंतर्गत येणाऱ्या ग्राम आसेगाव येथील मौलाना अब्दुल कलाम आझाद उर्दू हायस्कूलच्या वतीने शाळेत ये जा करणाऱ्या रस्त्यावर पूर्णपणे चिखल साचल्याने तेथील वर्गातील विद्यार्थी व शिक्षकांनी त्या रस्त्यावर लिंबाच्या झाडाचे वृक्षारोपण करून आसेगाव ग्रामपंचायतचा निषेध केला आहे. तेथील शाळेमध्ये आठवी ते बारावीपर्यंत जवळपास दीडशे ते दोनशे विद्यार्थी शिक्षण घेत असून त्यांना आपला जीव मुठीत धरून ये जा करावी लागते आहे. याआधी दोन ते तीन विद्यार्थीसुद्धा ये जा करताना तेथे पडलेले आहेत, परंतु याकडे स्थानिक ग्रामपंचायतचे पूर्णपणे दुर्लक्ष आहे. यापूर्वी अनेक वेळा मुख्याध्यापक यांनी ग्रामपंचायत, पंचायत समिती व जिल्हा परिषद प्रशासनाकडे तक्रारी सादर केल्या होत्या व ग्रामपंचायतला निधी मिळूनही अर्धवटच रस्त्याचे काम केलेले आहे, असे संबंधित शाळेतील मुख्याध्यापक यांचे म्हणणे आहे. तरी याकडे त्वरित ग्रामपंचायत, पंचायत समिती व जिल्हा परिषद प्रशासनाने लक्ष द्यावे व विद्यार्थी तसेच शिक्षकांना होणारा त्रास कमी करावा, अशी मागणी होत आहे. जनता न्यूज प्रतिनिधी, मंगरुळपीर, जिल्हा वाशिम.
मौलाना अबुल कलाम आझाद उर्दू हायस्कूल, तालुका मंगरूळपीर, जिल्हा वाशिम. अ, आज आम्ही झाड लावण्यासाठी उपस्थित आहोत, कारण की आमच्या शाळेचे आमच्या शाळेचे एकशे पन्नास विद्यार्थी दररोज इथून अ, ये जात करीत आहेत आणि त्यांना त्यांना खूप अ, जीव हातावर. याची निधी आमचे ग्राम ग्रामपंचायत याची निधी जिल्हा परिषद जिल्हा परिषद शासनाकडून आमच्या ग्रामपंचायतला मिळाली होती, पण ग्रामपंचायतने यावर अर्धा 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 रस्त्याचे कार्य केला आणि बाकी काम तसं की तसा की तसाच राहिला. तरी या कारणाने आम्ही झाड लाव लावण्याचे कार्य कर- करत आहात.
मुख्याध्यापकाच्या वतीनं असे म्हणतो की मागील पाच वर्षापासून या रस्त्याचे काम रखडलेले आहेत. तरी ह्या शाळेतील एकशे पन्नास विद्यार्थी रोज जाणं जा ये करतात आणि आपला जीव मुठीत घेऊन जाणं येण्या करतात. तरी संबंधित ग्रामपंचायतला जिल्हा परिषदकडून निधी मिळालेला असून या ग्रामपंचायतनं अर्धवट काम करून बाकीचं सगळं सोड सोडलेलं आहे. बाकीच्या निधीचा काहीच माहीत नाही काय केलेलं आहे. संबंधित विभागाकडे आम्ही मागील वर्षी तक्रार करून सुद्धा संबंधित विभागाने कोणतीच कारवाई केली नाही. तरी शासनाने या याच्यावर दखल घेऊन कमीत कमी या मुलांना जाण्या येण्यापुरता रस्ता तरी करून द्यावा, अशी आमची विनंती आहे.
मैं आठवीं क्लास की लड़की मौलाना आज़ाद, ये हमें रास्ते रास्ते में जाने के लिए तकलीफ हो रही है, इसलिए हम।